नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
13 वर्षाचा तो मुलगा होता आणि त्याच्या आपलं खडकवासला चौपाटी ते डोणजे गावामध्ये तो रिक्षाने चालला होता. जाता जाता त्याच्या स्विफ्ट गाडी समोरून येऊन त्याच्या मांडीला ती घासून गेली आणि त्याच्या त्या मांडीला जखम झाली होती. आणि ती जखम झाल्यानंतर इमर्जन्सीमध्ये त्याला पुन्हा हॉस्पिटलमध्ये आपलं पुण्यातलं तिथे घेऊन आले. घेऊन आल्यानंतर त्याच्यावरती त्यांनी उपचार चालू केला. उपचार चालू करायला केला असता गेल्या गेल्या सुरुवातीला त्यांनी एक्सरा, त्यांचं काही MRI, CT scan काय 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 ते केलं. ते केल्यानंतर त्याला सांगितलं की तुला सर्जरी करायला लागेल. नातेवाईकांना सांगितलं त्यांच्या. सांगितल्यानंतर त्याला सांगितलं की 90,000 रुपये भरा, 90,000 रुपये भरा आणि ऑपरेशन उद्या होईल असं सांगितलं. तर यांची काय ऐकत नसल्यामुळं यांनी एक दिवस टाळाटाळ केली. यांच्याकडे बी पैसे जमत नव्हते, यांना बी पैशाअभावी ते ऑपरेशन त्यांनी थांबवलं. यांना ह्यांच्या माझ्या संबंधित खडकवासला मधील माझ्या कार्यकर्त्यांनी यांना माझा नंबर दिला. त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. माझ्या हडपसरच्या ऑफिसला ही लोक आली. आल्यानंतर मला हे सगळी गोष्ट सांगितली. सांगितल्यानंतर मी हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला आल्यानंतर यांना एक गरीब लोक आहे, आर्थिक दुर्बल घटकामध्ये हे लोक बसतात. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे 1,60,000 रुपये उत्पन्न जे लोकांचं आहे केसरी राशन कार्ड, यामध्ये हॉस्पिटलला चॅरिटी देण्याचा म्हणजे धर्मादाय आयुक्तामध्ये जे हॉस्पिटल येतात त्यांना चॅरिटी देणे म्हणजे देणे असते. तर गोरगरीब आहेत तर त्यांना चॅरिटी दिलीच पाहिजे. हे पुन्हा हॉस्पिटल हे चॅरिटेबलच आहे. तर मी त्यांना मागणी केली की गरीब लोक आहे, तरी त्यांनी नाही होय नाही होय करता सुरुवातीला बोलले 50,000 भरा, परत नाही होय नाही होय करता करता 30,000 रुपयामध्ये भरले. तर दुसऱ्या दिवशी ते ऑपरेशनला त्यांनी घेतलं. घेतल्यानंतर त्यांच्याकडनं चूक मुलीने त्या बाळाला पायाचं ऑपरेशन आहे, पायाच्या ऑपरेशनला कुणीही बिना शिकल्याला पण सांगेल की पायाच्या ऑपरेशनचा कुणालाचा मृत्यू होऊ शकतो का पायाच्या ऑपरेशनसाठी फक्त. तर यांच्याकडनं भुलीचा डोस जास्त गेला. जास्त गेल्यानंतर ते बाळ दगावलं. तर ते दगावलं ह्यांच्या ओटीमध्येच आतमध्ये काय झालं असेल त्या टायमालाच दगावलं होतं. पण यांनी टाळाटाळ केली. यांनी त्या बाळाला ICU मध्ये नेलं, त्याला नंतर व्हेंटिलेटर लावलं, या सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये ठेवल्या. लोक नातेवाईकांना सांगितलं की कुठलं तरी इंजेक्शन भेटतंय, ते इथं पूर्ण पुणे शहरात भेटणार नाही, ते हाजी आणि मुंबईमध्ये भेटत, तिथं जावा. वेळ टाळून घेण्यासाठी आणि हॉस्पिटलवर काय न येण्यासाठी यांनी ही प्रतिक्रिया केली आणि त्यांना नातेवाईक मुंबईच्या दिशेला निघाले. नातेवाईक मुंबईच्या दिशेला निघाले तर तिथं 100-150 किलोमीटर काढताच यांना फोन आला की आता इंजेक्शनची काही जरूरत नाहीये, परिस्थिती बाळाची क्रिटिकल आहे, त्याला काय आता जरूरत नाही, तुम्ही या परत. तर हे लोक परत येतोपर्यंत यांनी मृत घोषित केलं. ह्यांच्या सगळ्या लेडीज होत्या तिथं, सगळे पुरुष मंडळी तिकडं हाजी अलीच्या दिशेने रवाना झाले होते. आणि मग त्याच्यानंतर ह्या लोकांनी काय समजत नव्हतं, तर ह्यांनी मला संपर्क केला. मी परत मला सांगितलं असं असं झालंय. मग मी तिथून हॉस्पिटलला आलो. माझ्याबरोबर आमचे मावस बंधू गोमाता शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गणेश बाबाशेठ मगर आणि मी आणि माझे सर्व सहकारी हॉस्पिटलला पोहोचलो. पोहोचल्यानंतर हॉस्पिटलला मी त्यांना संपूर्ण हॉस्पिटलच्या टीमला, त्यांच्या डॉक्टरला विचारलं की काय प्रॉब्लेम काय आहे, आणि त्यांची ती प्रतिक्रिया म्हणजे त्यांची प्रतिक्रिया ऐकण्याजोगी नव्हती. ते म्हणले, आणि वाईट वाटलं, 13 वर्षाचं बाळ, ते काही कोण सांगतंय त्याला पॉइझन झालं, कोण सांगतंय भुलीचा डोस मध्ये 2.5 लाख लोकांपैकी एकाला भुलीचा डोस सहन होत नाही. या पद्धतीने काही काही वेळ टाळून घेण्यासाठी यांनी काही गोष्टी सांगत होते. मला काय ते सहन झालं नाही. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण वारसदार आहे आणि आपलं ते रक्त, आपलं रक्त सहन करणार नाहीये. मी तिथं बसलो, आमचे बंधू, मी, माझे सहकारी खाली मांडी घालून आपलं संविधानिक प्रमाणे आंदोलनाला बसलो. त्यांना डॉक्टरांना काही बोललो नाही, कुणाला कोणत्याही डॉक्टरांना वेठीस धरलं नाही किंवा कुठल्याही त्यांच्या सहकार्याला उलट बोललो नाही, कुणाला शिवी दिली नाही, कुणाला काहीच नाही. तर तिथं बसल्यानंतर शांतरित्या आपल्या महात्मा गांधीजींनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानिक पद्धतीने मार्ग सांगितला त्या मार्गाप्रमाणे मी ठिय्या आंदोलन तिथं चालू केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्यावरती दबाव वाढू लागले का त्यांनी केलं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे संबंधित विश्रामबाग पोलीस स्टेशनचे जे पुणे हॉस्पिटल अंडरचे पोलीस स्टेशन त्या अंडरचे त्यांचे PI Ghodke Saheb, Deepali madam PI, त्याच्यानंतर ACP Khade साहेब, त्याच्यानंतर DCP Sandeep Gill साहेब, या लोकांना बोलावलं. या लोकांनी माझ्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांना कॉल केले, त्यांना सांगितलं की तुमचा कार्यकर्ता इथं धिगाणा करतोय. असं काय करत नव्हतं. ह्यांनी सांगितलं तुमचा कार्यकर्ता धिगाणा करतोय, 200 पोरं घेऊन आलाय, तोडफोड करतोय, त्यांना सांगा की काय कायद्याच्या चौकटीत बसेल त्या पद्धतीने करा. मी त्या पद्धतीने चाललो होतो. मी काय कोणत्याही हॉस्पिटल डॉक्टरला उलट बोललो नाही किंवा त्याला काय आरतुराची भाषा केली नाही की किंवा कुणालाच वेठीस धरलं नाही. माझी मागणी फक्त एकच होती की ह्या बाळाचा, ह्या पेशंटचा जो जीव यांनी घालवलाय ह्याला काहीतरी न्याय दिला पाहिजे. ह्यांनी खोटं खोटं नाट्य केलं, सगळ्या गोष्टी ह्यांच्या सगळ्या चुका लपवण्याचा ह्यांनी प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर आम्ही गेलो, मग ते संदीप गिल साहेबांनी मन भरणी केली, DCP साहेबांनी. मग त्याच्यानंतर आम्ही विश्रामबाग पोलीस स्टेशनला गेलो. ह्यांचे सगळे हे डॉक्टर तज्ज्ञ, हे राजेंद्र कोठावळे म्हणून एक डॉक्टर आहेत, ते सगळे लोक तिथं आले. यांचे जैन चोरडिया काय काय ते हॉस्पिटलचे मला त्यांचं नाव माहित नाही. हे सगळे लोक आल्यानंतर त्यांनी तात्पुरतं पोलिसांनी सहानुभूती दिली आणि सांगितलं की PM report येऊ द्या, ह्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. तर ह्या सगळ्या सगळ्या बाबी चालल्या होत्या तिथं. आणि चालत असताना एक म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे, समाजसेवक म्हणून किंवा आम्ही कुठल्याही पदावरती जरी काम करत असलो पण गोरगरीब जे पद बघतोय आपण त्या गोरगरीब लोकांना न्याय दिला पाहिजे ना. या गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठीच आपण काम करतोय ना. आणि त्याच्यानंतर 20 तारखेला सीपींनी त्याच्यावरती आपले पुण्याचे अमितेश कुमार सरांनी जो डॉक्टर संघटना त्यांच्याकडे गेली, गेल्यानंतर त्यांनी जो आदेश काढला आहे की डॉक्टरांना वेठीस धरल्यानंतर की अजामीन पत्र गुन्हा दाखल करण्यात येईल तथाकथित समाजसेवकांना. अहो मला तुम्ही सांगा, जर डॉक्टरांना वेठीस धरल्यानंतर अजामीन गुन्हा दाखल करण्यात येईल समाजसेवकांना, तर मग रुग्णांना वेठीस धरल्यानंतर काय करायचं? याचं उत्तर मला द्या ना. रुग्णांना वेठीस जर धरलं तुम्ही तर त्याला काय म्हणजे काय त्याच्यावरती ऍक्शन घेणार तुम्ही? समाजसेवक जर तिथं वेळेत पोचले नाही, जीवितहानी झाल्यानंतर यांनी मग मेडिकल काउन्सिलकडे जायचं का कंप्लेंट द्यायला, मग चॅरिटी ऑफिसरकडे जायचं का कंप्लेंट द्यायला? अगोदर ते जीविताची, अहो सुरुवातीला मी कुठलंही हॉस्पिटल सांगतो, आपले 57-67 हॉस्पिटल आपले चॅरिटी अंतर्गत पुणे जिल्ह्यामध्ये येतात. या पुणे जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, आपले हॉस्पिटल जे येणारे आहे, कोणतंही एकही हॉस्पिटल बाहेर दर्शनी भागाला तुम्हाला योजना कोणत्या आहे हॉस्पिटल मध्ये एक फक्त नवले हॉस्पिटल सोडलं तर कुठल्याही हॉस्पिटलला तुम्हाला दर्शनी बाजूला फ्लॅक्स दिसणार नाही. त्यांचे जाहिरातीचे फ्लॅक्स दिसतील, हे हॉस्पिटल, ते हॉस्पिटल, ह्या हॉस्पिटलला ह्या सुविधा, ह्या हॉस्पिटलला ते, ह्याचा रेट एवढा, प्रायव्हेट रूमचा रेट एवढा, एसी रूमचा एवढा, ह्या सगळ्या गोष्टी दिसतील. पण तुम्हाला त्या हॉस्पिटल तुम्ही सरकारकडनं जे चॅरिटी घेता, ते चॅरिटी अंतर्गत तुमच्याकडे ज्या योजना तुम्ही घेता त्या फक्त तुमच्या स्टाफ पुरत्या ठेवल्यात का तुम्ही? त्या योजना तुमच्या फक्त हॉस्पिटलमध्ये राहणाऱ्या त्या स्टाफला तरी देतात का नाही मला माहित नाही अजून, पण ते त्याच्यापुरतच राहणार आहे का? ह्या ज्या योजना आहे ह्या गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे ना. तुमच्या माध्यमातून मी सांगतो, बोलतो, तुम्हाला मी प्रश्न विचारतो, ह्या योजना मिळाल्या पाहिजे का नाही? नाही मिळाल्या पाहिजे. गोरगरिबांना ह्या न्याय मिळाला पाहिजे का नाही? तर हे अत्यंत म्हणजे ह्यांचा कायद्यातच आहे, धर्मादाय आयुक्तांचा कायदा आहे की आपल्या हॉस्पिटलमधल्या ज्या योजना आहेत ह्या योजना या सर्व गोरगरिबांपर्यंत पोहोचल्याच पाहिजे. यांनी ह्यांच्या ठीक आहे, काही लोकांनी काही हॉस्पिटलला यांचे सोशल वर्कर आहेत, सोशल वर्कर आहे, पण सोशल वर्करांचं काम फक्त एकच आहे की पहिल्यांदा सुरुवातीला जेवढं उखाळता येईल तेवढं उखळायचं लोकांकडनं. गरिबांचं तिकडं त्यांनी फार टाळूवरच यांनी लोणी खायचं, गरिबांचा एवढा त्यांनी टाळटाळ घ्यायचा, ह्यांना काय फरक पडत नाही. गोरगरीब मेला काय कुठनं कर्जाने पैसे व्याजाने पैसे आणतोय, कुणाकडनं उसणं आणतोय का कुणाकडनं काय करतोय, ह्यांना काय घेणं देणं नसतं. आणि मग हे फुकाटची चॅरिटी यांना पाहिजे का? मला ह्याचं उत्तर सीपी साहेबांनी द्यावं. आणि वेळ केल्यानंतर वेळेअभावी नुसते कागदी घोडे नुसते नाचवायचे का पेशंटनी? समाजसेवक जर तुम्हाला कंटक दुश्मन वाटत असेल डॉक्टरांचे, अहो आम्ही लोक ठीक आहे, आम्ही समाजसेवक आहे आणि समाजसेवा करताना आम्ही डॉक्टरांच्या थोडी डोक्यात दगड घालतो. दगड घालतोय का तुमच्या डोक्यात की बाबा यांना आम्ही आमच्या कलेने दोन पैसे लोक रुग्णांना कमी देण्याचं काम करत असतो आणि आम्ही काय कुणाला तिथं कुठलं हॉस्पिटल फोडत नाही किंवा कुठलं हॉस्पिटलमध्ये लोक घेऊन धिगाणा करत नाही किंवा जास्तच वेटीस धरत नाही. आम्ही फक्त चॅरिटी द्या म्हणून हे एक शब्द, जेणेकरून आता सीपी साहेबांचं हे वक्तव्य चुकीचं आहे ना की वेटीस धरणे हे अत्यंत चुकीचं वक्तव्य आहे ना. हे कुठंतरी रुग्णांना न्याय मिळाला पाहिजे, ह्याच्यासाठी समाजसेवक हे काम करत असतात.
आपले पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी हे केलेलं आहे की आम्हाला विचारायचं आहे की आम्ही म्हणजे हॉस्पिटलला आणि रुग्णालयाला वेठीस धरू नये, नाहीतर त्याच्यावर अजामीनपात्र गुन्हा दाखल होईल. अजामीनपात्र गुन्हा का दाखल होईल? आम्ही जर लोकांना मदत करत असेल, हे काही गोष्टी जर आम्ही करत असेल, तर आम्हाला तेवढा एकच प्रश्न विचारायचा आहे की वेठीस धरणे म्हणजे काय? वेठीस धरणे म्हणजे गोरगरिबांना आम्ही न्याय मिळवून देतो, त्यांच्यावर त्या अन्याय होऊन देत नाही. ह्या गोष्टी आम्ही जर करत असेल तर त्या तुम्ही आमच्यावर त्या अजामीनपात्र गुन्हा दाखल करणार का?
तुम्ही पण दोन नाण्याच्या दोन्ही बाजू चेक केल्या पाहिजे. तुम्ही डॉक्टरांच्या बाजूने तुम्ही आता बोलताय आणि त्या दिवशी त्या हॉस्पिटलमध्ये ज्याच्या त्यांच्या बॉडीवरती चेन होते आणि अजून एक हे होते, त्यांनी आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यांनी आम्हाला लाच द्यायचा प्रयत्न केला. लाच घेणे आणि देणे हा गुन्हा आहे, तर हा गुन्हा अमितेश कुमार हे पोलीस आयुक्त आहे, यांनी त्यांच्यावरती पण कारवाई करावी, नाहीतर आम्ही पुन्हा हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन करू आणि पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही आंदोलन करू. एखादा रुग्ण जर दगावतो पोलीस इंजेक्शनमुळं आणि डॉक्टर एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तरी त्याचं चेकिंग करत नाही, कारण ज्यावेळेस पोलीस इंजेक्शन वगैरे द्यायचं असतं तर त्यावेळेस अगोदर सगळे टेस्ट करावे लागते आणि टेस्ट न करता त्या स्वराज पारगे या मुलांना डायरेक्ट इंजेक्शन दिलं, त्याची रिॲक्शन झाली, त्यामुळे तो मुलगा एक्सपायर झाला आणि ऑपरेशन डॉक्टरांनी ते जर ऑपरेशन केलं त्या अगोदरच मुलगा दगावलेला होता, पण यांनी या गोष्टी केला. आतापर्यंत जेवढे हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये सगळे सगळे फक्त त्यांचा कमर्शियल धंदा झालेला आहे. गोरगरिबांची पिळवणूक, मोठा व्यक्ती पैसे भरू शकतो पण गोरगरीब जो शेतकरी कुटुंबात आलेला आहे, जो मोलमजुरी करतो, जे गोष्टी करतो, त्याला ज्या महिन्याला 20,000, 25,000, 30,000 रुपये भेटतात, ती व्यक्ती हॉस्पिटलचं बिल कसं भरणार? ते उपचार एखादा पेशंट सिरियस असेल तर अगोदर हॉस्पिटलवाले म्हणतात की डिपॉझिट भरा आणि नंतर पेशंटला हे करतात. तर आम्हाला अमितेश कुमार यांना एकच विचारायची गोष्ट, तुम्ही वेटीस धरायचं नाही याचा अर्थ काय की तुम्ही हा डॉक्टरना आणि रुग्णाला वेटीस धरायचं नाही, तर तुमच्यावरती अजामीनपात्र गुन्हा दाखल करणार. जर आमच्यावरती अजामीन गुन्हा दाखल करत असाल तर सगळ्या सेवाभावी संस्था हे काम करणार नाही, दवाखान्यामध्ये ह्याच्यामध्ये काम करणार नाही. मग हा अन्याय हा गोरगरिबांतील होतो. मग तुम्ही मोठ्या लोकांना सोडून देता हॉस्पिटलच्या आणि त्यांच्या डॉक्टरांना आणि त्यांच्या ट्रस्टच्या लोकांना तुम्ही सोडून देताय. मग गोरगरिबांच्या बाजूने तुम्ही का बोलत नाही? तुम्ही गोरगरिबांच्या बाजूने पण बोलला पाहिजे ना. तुम्ही डॉक्टरांच्या बाजूने बोलताय, मग डॉक्टर पैशाने मोठे आहेत आणि गोरगरीब कमी आहेत, म्हणून त्यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा का? हा अन्याय मी सहन करणार नाही. शिवाजी महाराजांनी काय सांगितलंय, कोणावरती अन्याय करायचा नाही आणि अन्याय कुणी सहन करायचा नाही. त्यामुळं अमितेश कुमार जे आयुक्त यांनी आम्हाला हे प्रश्नाचे उत्तर द्यावे की आम्ही पुढे कारवाई काय करायची ते त्यांनी सांगितलं पाहिजे आणि डॉक्टरवरती ते काय गुन्हा दाखल करणार ते त्यांनी हे केलं पाहिजे. आणि त्यांना माझं शेवटचं एकच म्हणणं असं आहे की ज्या ट्रस्टवरच्या लोकांनी आम्हाला पैसे द्यायचे आम्ही दाखवलं आणि म्हणजे तुम्हाला किती पैसे पाहिजे ते पैसे आम्ही देतो, आम्ही त्यांचं ऐकलं नाही. त्यांना म्हणलं आम्ही आमच्या काय संघटना असल्या कामं करत नाही. त्यांनी आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला. तर आमचं एकच म्हणणं आहे की जे ट्रस्टीवरचे लोक आहेत त्याच्यावरती पण गुन्हा दाखल करा.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.